आज आपण महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक यांनी काढलेला जो परिपत्रक दिनांक 24 मार्च 2025ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. शालार्थ प्रणालीबद्दल या ठिकाणी माहिती दिलेली बघा. प्रति शिक्षण अधिकारी, शिक्षण निरीक्षक मुंबई, वेतन व भनिनी पथक या सर्वांना माध्यमिक, प्राथमिक जे काय असतील ते सर्वांना या ठिकाणी परिपत्रक गेलेलं आहे, त्यांना पाठवलेलं आहे. विषय असा आहे बघा, शालार्थ प्रणालीमधील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक माहितीमधील नोंदीमध्ये बदल करणे, नव्याने नोंद किंवा अपडेट करणे हे कशासाठी करणे आवश्यक आहे? तर आपल्याला जर आपल्या शिक्षकांना वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षण करायचं असेल त्यांना या गोष्टी करणे अत्यंत आवश्यक आहे. या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कळवण्यात येते की शिक्षकांच्या वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाकरता शिक्षकांची माहिती शालार्थ प्रणालीवर घेण्यात येणार आहे. बघा, शिक्षकांची ते अद्ययावत अपडेट असलेली माहिती ती शालार्थ प्रणालीवरून घेण्यात येणार आहे. तथापि शालार्थ प्रणालीवर शिक्षकांच्या वैयक्तिक नोंदी, जसे की त्यांच्या ज्या वैयक्तिक नोंदी असतात बघा शालार्थ प्रणालीमध्ये, जे आपले पगार बिल काढतात, जे पगाराचं काम करतात तंत्रज्ञ शिक्षक, त्यांना या गोष्टी माहीत असते. शालार्थ प्रणालीवर शिक्षकांच्या वैयक्तिक नोंदी जसे की mobile number, email ID, शाळेचं नाव, पत्ता इत्यादी माहिती अपूर्ण अथवा नोंदवलेले नाहीत. बघा, SCERTनं ते चेक केले, चेक केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की बरीचशी माहिती यामध्ये बऱ्याच शिक्षकांची माहिती अपूर्ण आहे. करिता आपणास सूचित करण्यात येते की आपल्या जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या शालार्थ प्रणालीवर वैयक्तिक नोंदी दिनांक 31 मार्च 2025 रोजीपर्यंत अद्ययावत म्हणजे अपडेट करण्याबाबत मुख्याध्यापक यांना कळवण्यात यावे. तसेच सदरील नोंदी शाळा स्तरावरून अद्ययावत झाल्यानंतर सदरील नोंदी संबंधित अधीक्षक वेतन व भनिनी म्हणजे भविष्य निर्वाह निधी पथक यांनी शालार्थ प्रणालीवर मान्य म्हणजे अप्रूव्ह कराव्यात. करिता सदरील कामकाज प्राधान्याने पूर्ण करण्यात यावीत. म्हणजे बघा, ज्या आपल्या शिक्षक बांधवांना वरिष्ठ व निवड श्रेणीचं प्रशिक्षण करायचं असेल तर त्यांनी शालार्थ प्रणाली म्हणजे आपले जे पगार काढणारे जे शिक्षक आहात, तंत्रज्ञान शिक्षक यांच्याशी भेटून त्यांना आपला mobile number, email ID आणि शाळेचं नाव, पत्ता हे अपडेट करणं किंवा तिथं लिहिलं नसेल तर लिहून घेणं, तिथं त्या लिहून घेणं आवश्यक आहे. या नोंदी अद्ययावत करणे आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे बघा, हे सर्व प्रकारचे शिक्षक यामध्ये मोडतात. काही जणांचं म्हणणं आहे की आमचे जिल्हा परिषद शिक्षक आहात का, तर सर्व ज्या शिक्षकांना वरिष्ठ निवड प्रशिक्षण करायचं असेल तर त्यांनी या गोष्टी अपडेट करणे आवश्यक आहे. यानंतर म्हणजेच हे 31 मार्च 2025 ही शेवटची तारीख दिली त्यांनी अपडेट करायची. यानंतर ऑनलाईन नोंदणी कशी करतात किंवा ऑनलाईन नोंदणी करता येणार आहेत, म्हणजे 31 मार्च 2025 नंतरच आपल्याला ऑनलाईन नोंदणीसाठी ती प्रोसिजर उपलब्ध होणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.